नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली अठराशे वीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम आवकाली दीड हजार क्विंटल किमान दर आहे नऊ हजार आठशे पन्नास कमाल दर आहे बारा हजार पाचशे एक सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकाली एकाहत्तर क्विंटल किमान दर आहे अकरा हजार कमाल दर आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड व कालिय दोनशे क्विंटल के दर आहे दहा हजार सातशे एक दर आहे बारा हजार तीनशे पंचेचाळीस सर्वसाधारण दर आहे अकरा